हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल अशीच मी बापांच्या चरणी प्रार्थना करते. तर गुड इव्हनिंग सगळ्यांना. आणि संध्याकाळपासनं ना मी माझ्या Vlogला सुरुवात करीत आहे. तर किराणा ना आणून ठेवलेला होता, म्हणजे आता मी Cleaning वगैरे केली होती तेव्हाच किराणा वगैरे आणून ठेवलेला होता. मात्र ना मला भरायला थोडा म्हणजे वेळच मिळाला नाही. तर म्हटलं चला आता भरून घ्यावं. तर संध्याकाळच्या वेळेस ना स साधारण पाच साडेपाच वाजलेले आहे. तर मी किराणा भरायला घेतला. तर जे कडधान्य वगैरे डाळी वगैरे आणल्या होत्या त्या सगळ्या मी ना या काचेच्या भरण्यांमध्ये वगैरे एक एक करून सगळ्या भरून घेतल्या.
आणि या काचेच्या बरण्यांमध्ये ना सगळ्या डाळी कडधान्य वगैरे भरून घेतले की ना छान दिसतात बरण्या. या
रिकाम्या बरण्या अजिबात चांगल्या वाटत नाही, भरून असल्या की छान दिसतात त्या. तर तेच भरून झालं होतं माझं. तर मी ते सगळं जागच्या जागी त्या बरण्या सगळ्या लावून दिल्या. आणि ही जी रॅक दिसते ना तुम्हाला, ही घरीच बनवलेली आहे, लाकडी रॅक. तर लाकडी रिपा आणून त्याला स्क्रू कसून ती रॅक बनवलेली आहे. तर यांनीच बनवली ती घरी रॅक. आणि ना अगदी त्या जागेमध्ये छान व्यवस्थित बसलेली आहे ती आणि दिसायलाही छान वाटते ती रॅक. आणि काचेच्या बरण्या वगैरे ठेवल्या की अजूनच छान वाटते ती.
नंतर सगळ्या साबणी, हार्पिक, तेल, पावडर वगैरे जे काही असतं, मीठ वगैरे, तर या ना शेल्फमध्ये मी सगळं लावून घेत असते. तर ही व्यवस्थित क्लीन करून घेतली मी, तिथला पेपर वगैरेही चेंज करून घेतला. आणि नंतर मग ना हे सगळं सामान मी या शेल्फमध्ये लावून दिलं. म्हणजे एका याच्यात ह्या सगळ्या गोष्टी राहिल्या की काढायलाही मला बरं पडतं.
आणि कधी आपण घरी असलो नसलो तरी मुलांनाही माहिती असते की हे सगळं सामान इथे ठेवलेलं असतं. म्हणजे इकडे तिकडे त्यांचाही गोंधळ उडत नाही आणि त्यांनाही एक अगदी हँडी असतं इथे ठेवलेलं, इझिली काढता येतं त्यांना आणि माहिती असतं त्यांना की इथे हे सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहे. शॅम्पू वगैरे सगळ्या गोष्टी इथेच असतात म्हणून. मीठ वगैरे जसं सर्फ वगैरे जे काही असतं ते सगळं मी इथेच ठेवत असते. आणि नंतर सगळा किराणा वगैरे माझा पूर्ण लावून झाला. आणि संपूर्ण किराणा भरल्यानंतर म्हणजे डाळी, कडधान्य वगैरे जो शिल्लक किराणा उरलेला असतो तो मी एका डब्यामध्ये ठेवून देत असते. म्हणजे मग जेव्हा बरण्या वगैरे रिकाम्या होतात मग थोडं थोडं त्याच्यामध्ये टाकायला बरं पडतं आपल्याला.
तर हा ना एक दिवसानंतरचा Vlog आहे. तर मग ना पाऊस आला होता रात्री, तर कूलर काढून घ्यायचा होता, कारण आता पाऊस पडला तर कूलरची काही गरज भासत नाही, थंड होऊन जातं थोडं वातावरण. आणि थंड नाही झालं तरी पण ना एकदा पाऊस पडला की कूलर काहीच काम करत नाही आणि एक वेगळी उम्मस वाटत असते त्या हवेनी. तर आणि जे पाणी वगैरे साचतं त्या टाकीमध्ये जे पाणी असतं तर ते साचून राहिलं की त्याच्यानी त्याच्यामध्ये अळ्या देखील होतात आणि परत डास वगैरेही होण्याची शक्यता असते. तर म्हणून ना आज समोरचा म्हणजे हॉलचा कूलर आणि बेडरूमचा कूलर दोन्ही आम्ही काढायला घेतले. तर सक्षम आता ना ट्युशनला गेलेला होता, त्यामुळे मग हे काढत होते कूलर आणि मी थोडी हेल्प करत होती त्यांची. तर आणि हा हॉलचा कूलर ना जरा मोठाच आहे, बेडरूमचा थोडा लहान आहे कूलर, पण हा थोडा मोठाच आहे. मग दोघांनी पकडून इथे ठेवून दिला आणि ते पाणी वगैरे सगळं त्या टँकमधलं काढून घेतलं. आणि एवढे दिवस ना इथे कूलर लागलेला होता, त्यामुळे ही बंगई ना काढून ठेवलेली होती, कारण मग जागाच नसते लावायला. तर आता कूलर वगैरे काढला होता म्हणून मग ही बंगई वगैरे लावून घेतली आम्ही, कारण ना दारातनं निघालं की सवय आहे इथे बसायची, थोडा वेळ झुलायची आणि समोर वगैरे इथे बसलं की समोर रोडवरचं वगैरे छान दिसतं. तर मग ना बंगई वगैरे लावून घेतली. आणि इथली झाडं वगैरे बाजूला करून घेतली मी, कारण इथे ना थोडं साफसूफ करायचं होतं मला. तसं तर रोज पोर्च झाडत होती तेव्हा सगळं कूलरच्या खालून वगैरे मी झाडझूड वगैरे करायची आणि पोछा वगैरे लावताना देखील मॉप मारत होती मी तिथनं. मात्र ना आता कूलर पूर्णपणे काढला होता, तर म्हटलं व्यवस्थित छान पुसून घ्यावं सगळं. आणि कूलरमुळे ना एवढे दिवस इथे खिडकी व्यवस्थित पुसता येत नव्हती, आतून पुसायची मी, मात्र हे बाहेरून वगैरे काही इथनं पुसता येत नव्हती. त्यामुळे आता ना ती खिडकी वगैरे चांगली झटकून वगैरे मी सगळी क्लीन करून घेतली. आणि मग इथे झाडू वगैरे मारून घेतला एकदाचा पूर्ण, आणि त्यानंतर पूर्ण पोछा वगैरे मारून घेतला या सगळ्या जागेमध्ये मी.
आणि ही झाडं वगैरे मग मी जागच्या जागी लावून दिली. आणि याची पानं ना बघा उन्हामुळे सगळी अशी थोडी करपल्यासारखी झाली होती, तर तीच पानं मी आता ना कापून घेत होती, कारण आता पाऊस पडला की मग झाडं ना छान होतात, म्हणून म्हटलं थोडीशी कटिंग करून घ्यावी याची. तर तेच मग मी करून घेतली. आणि मग हा मनी प्लांट जो आहे ना कुंडीतला, तो मी इथे लावून घेणार आहे दाराच्या या बाजूला, कारण तो नेहमी तिथेच राहतो. पण जेव्हा मी कूलर लावते तेव्हा मग तिकडे घेऊन जाते, कारण ही चेअर मग मी इथे ठेवत असते, कारण कूलर लावल्यामुळे बंगाई काढावी लागते, तर समोर काहीतरी थोडं बसायला हवं कधी इच्छा झाली तर, म्हणून मग मी ही चेअर या दाराच्या बाजूला ठेवत असते. म्हणून मग मनी प्लांट या भागाने घेऊन घेत असते दाराच्या. तर तोच मग मनी प्लांट मी त्या साईडला लावून घेतला. आणि हे झाड जे होतं ना तिकडे ठेवलेलं होतं पायऱ्यांजवळ, तर तेही मी इथेच ठेवत असते. मात्र आता काही दिवसांसाठी तिकडे ठेवलं होतं, तर तेही मी परत इथेच घेऊन आली. तर त्याची काही पानं ना सुकल्यासारखी झाली होती, तर ती थोडी क कट करून घेतली मी. आणि ही चेअर ना मी मागे नेऊन ठेवणार आता, समोर आता त्याचं काही काम नाही आहे, त्याच्यामुळे मग आता ही मागे ठेवून देणार. आणि हा मनी प्लांटही ना स्वच्छ करायचा होता मला थोडा, छान असा वेल गेलेला आहे त्याचा, तर सगळी थोडी धूळ धूळ झाली होती त्याच्यावर. आणि तिथे खिडकीजवळ ठेवलेला होता, तर तिथे कसं व्यवस्थित पाणी पण मारता येत नाही, कारण ते सगळं त्या काचेवर उडतं खिडकीतल्या, तर त्याच्यामुळे ना मग फक्त कुंडीमध्ये पाणी तेवढं टाकत असते मी. म्हणून मग इथे नळाखाली ना छान स्वच्छ करून घेतला पूर्ण वेल मी. आणि आता तिथे ना त्याच्याच जागी हँग करून देईल त्याला. तर तो वेल ना थोडा एकमेकात गुंतल्यासारखा झाला होता, तर तोच मोकळा करून घेत होती मी. आणि काही काही वेल ना असे झालेले आहे त्याच्यातले की त्याची पानं गळून पडलेले आहे किंवा पिवळे झाले, सुकले, तर ते ना असे अगदी फक्त ते जे म्हणतात ना देठ किंवा काय, तर ते तसेच होते. तर तेच मी सगळे कटिंग करून घेतले, म्हणजे त्याला ना पानच नव्हती, तर तो भाग ना त्याचा कटच करून टाकला मी, कारण आता पाऊस पडला की छान अजून होतं छान ते झाड. तर तेवढं सगळं कट करून घेतलं मी आणि अशा पद्धतीने छान लावून दिलं होतं. तर बघा सगळी झाडं वगैरे जागच्या जागी लागून गेली होती, कूलर वगैरे काढून टाकले होते. तर तर चला इथेच व्लॉगचा एंड करते. Vlog आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.